स्वाती, हे घे.
मम्मी, हे घे दप्तर.
स्वाती, जरा मला पाणी दे.
हे घ्या पाणी.
मम्मी, मला पण एक ग्लास पाणी आण.
आणते.
स्वाती, हे घे. हे घे.
अरे, माझ्याकडे तर पैसेच नाही.
जय, पप्पांसारखे तू पण पैसे दे.
मम्मी, माझ्याकडे पैसे नाही आहेत.
जय, आपले पप्पा मेहनत करून पैसे कमवतात ना, तसे आपल्याला कमवता येतील का? नाही ना. मग आपण त्यांची नक्कल करू नये.
सॉरी मम्मी, यापुढे मी असं नाही करणार.
यापुढे असं वागू नको. आपण लहान आहोत ना, आपण अभ्यास करायचा.
हो मम्मी.